श्री गणेशाय नमः। गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड त्रेतायुग अध्याय 83वा मयुरेश चरित्र वर्णन चतुर्दैत्यवध। श्री गणेशाय नमः। क्षेम कुशल मूषक बाळासुर विनायक नमो तुझा विनाशक अघनाशक मयुरेशा। पूर्वाध्याय निरूपण। प्रथम मासी भगवान गर्भगृध्रासुर करुण करी स्तनपान बाळरूपी उत्प्रळ भूमने व्यासासी पावन कथा परियसी कुलीश हे पावन गासी अघपन्न गासी खगिये। द्वितीय मासी गिरिद्रंजा आत्मकाळी आत्मजा स्नेहे अभ्यंग भोजा घालुनी आजा निवविले हृदय हिंदुळा समसेज मृदु अस्तारणे विश्वबीज निजवनी गाय सहस वर्णी गज गुज गुजाचे जो एका नायनिका व्यापानी व्यापक अळंगारी जैसे कनक विनायक तैसा श्रुतिशास्त्रा गोचर शुद्ध सनातन परात्पर हृत्कमळ योगेश्वर निरंतर चिंतित अनंत गुण वर्जित रज्जुहस्ती धरित आनंदे निजविलास सुत गृह कार्यार्थ शिवा झाली तव सिंधुंज दोघे असुर महामायाविद महाक्रूर आखू रूपे सत्वर आले कुमार महारावया क्षेमकुशल अभिधान अहम सिंधूचे दूत जान अहं समर्थान्य कोण असे मजून त्रैलोकी आयुष्य आणि धनधान्य अश्व गज स्पंदन स्त्रिया पुत्र जगी मान्य मी एक धन्य क्षेम म्हणे सकळ विद्या पारंगत चातुर्याची मूर्तिमंत कुशलत्वे अभिमान वाहत बाळनिपात करुवाला नखद्रष्टायुधे घोर शरीरे ऐसे गिरिवर परी लघुरूपे मंदिराभ्यंतर प्रवेशले असुर दोघे ते पाळनिया उपरी युद्धावेशे बाळकावरी पडवाले शरीरी रोमे उभी ठाकली अत्यंत वेगे धावत चित्कार शब्दे गर्जत तेने श्रवण बधिर होत लोक मानित विस्मय म्हणती आखू देखिले परिते निशाचर पाहिले हे दिवसाश्रम लागले दटाविले यष्टी हस्ते द्वया ते भय धावित परिते भय विवर्जित पादाघाते भू समस्त विदारित महाबळी करुनिया पलायन युद्ध करीती दोघे जण बाळकावरी पडोन हृदय विदारण करीती ते उरस्थळी लागता नखे जाणितले दैत्य बाळके भय मानून कौतुके कर्कश शब्द केला भय बाळ भावे हस्तचालन भये करता झाला नंदन परिहस्त चपेटे ताडून केले ग्रहण प्राणाचे मृत्कृंभावरी शिळा पडता फोडी तयाला तैसे हस्तचपेटे मुखाला बाळे असुराच्या फोडले. तत्काळ रुधिर वमित खाले पडिले पतित विक्राळ मुखे पसरित शिवाभ्रांत देखोनी किंचित शेष जीवित पावले देखोनी मृत्युबंध गण बांधून पायी अनित मंदिरातून दोघासी गणेशकर संभवे मुक्त केले दैत्य पुंगवे क्षेम कुशल ही नावे केली देवे सार्थक भगवतकर स्पर्शन शक्ती विरोधे करुण होय जया लागून त्याची धन्य क्षेमकुशळ तोची समर्थ जगी जो सन्मुख देवा लागी होनी मोक्ष मार्गी. देह जेने लाविले विधा कळा कुशळता त्याची सगळे सरे योग्यता तोची वन्य समस्ता जो भगवंता सन्मुख. असो ऐसे भगवंती मिळाले परिस्थूळ देहे बाहेर पडले दश योजने पसरले घोर देखिले जनाही अति भयानक देखोन कोल्हाळ करीती जन. पार्वती सख्या सहगण भय उद्विग्न जागली तव त्यांच्या देहे करुण आश्रम वृक्ष झाले भग्न पर्वत भुवने झाली चूर्ण जंतु मरण पावले. शिवगण ही येऊन दैत्य कलिवरे तोडून बाहेर टाकिली जाण. पार्वतींना लंगी भय वित्रस्त होऊन म्हणे अरिष्ट होईल निर्माण मंदिरी गेली घेऊन देस्थान बाणदयासी. तेथे ऋषीपत्न्या पातल्या पार्वती प्रती बोलिल्या तव पुण्याच्या संख्या केल्या न जाती सहसा कल्पांती द्विमासिक तुझा बाळ येणे दैत्य मारले महाकाळ पडिले जेवी अचळ. विघ्न निर्मूळ करिता पुढे या समान बळी न होय त्रिभुवन मंडळी माते बाळखा सांभाळी. हे वन स्थळी घोर दिसे गुप्त रूपे निशाचर तेथे अस्ति क्रूर असुर मायावी बळवत्तर तुझा कुमर लक्ष दे तरी यासी रक्षा करुण करी अरिष्ट हरण प्रेतभूत पिशाच गण त्याने बाधा न करीती. ऐसे मुनी पत्नी बोलून स्वस्थाना केले गमन तव पातले तेथे गण. म्हणती नंदन तुझा बळी हा मारी निशाचर आश्रमे पडती घोरतर आम्हासी लागला व्यापार तोडून बाहेर टाकावे अत्यंत पशुच्छेदन करून टाकीती तरुततान आम्हासी लागले सेवन कित्येक काळ नेनवे. ऐसे बोलून शिवगण पातले आपले स्थान. देवीने पाचरले मुनिगण आसने नमन दिदले म्हणे तुम्ही द्विजवर सर्व मंगळांचे माहेर तुमच्या प्रसादे सुरनर भोगिती अपार सुखराशी माझ्या बाळकासी विघ्न येथे होता ती दारुण तरी तुम्ही अरिष्टहरण रक्षा करून करावे. ऐकून देवीची उक्ती मुनी स्वमुनी हस्ती म्हणे मोहिले माये प्रती लागवी अति जगन्माता जो स्वमाये करुण ब्रह्मांडे खरची खचित संपूर्ण वेद धरून ठेले मौन्य इत तेथे इतर काय जाणते. मग त्याच नामे करून त्यासी रक्षा करती मुनिगण. पार्वतीने दाने देऊन केले नमन द्विजवर्या. मुनी गेले आश्रमासी चरित्र पावन द्विमासी झाले ते कथले व्यासासी. म्हणे तृतीय मासी एकायता तृतीय मास बाळासी लागला जन स्वकार्यासी गुंतले आला सूर्यमाध्यान्नासी घेऊन सुतासे गिरींद्रजा. दिव्य मंचकी शयन केले परिचारिका सेवन करती ग्रह कार्य सर्वजन. तव दारुण दैत्य पातला क्रूराक्षजाच्या विधान बिटाळ स्वरूप धरून चोरवेश प्रवेशून जैसा स्वान गौरीसी लोकदृष्टी वंचून तस्कर स्वकार्या लागून परिग्रही प्रवोषून नागवी जन सर्वांस्वे.
परस्वाप करी हरण ऐसी इच्छी ज्याचे मन तोही चोर पुरुष जाण असुरी लक्षण जाण हे। अंबिका देखोन निद्रिस्त परमानंदे नाचत लाघवे उचलिला सूत उमा पडत धरेवरी जागृत होऊन पाहे तव बिडाळे बाळ धरी लाहे धावूनी म्हणे रहाय हाय करू काय मी आता। चोर अत्यंत चंचल देखुनी भय विव्हळ झाली नेत्र युगुळ लावून पडली मूर्छित भय झाली उद्विग्न म्हणे बाळासी आले विघ्न मत्स्यदेवी त्यक्त जीवन दुःख दारुण करीतैसी देखुनी मातेची अवस्था कृपा उपजली आनंदा मग दोहस्ते कर्ण धरिता झाला तत्वता बिडाळाचे बाळ भावे पड पाद ताडन करून केले दैत्यमर्दन हृदयी लागता चरण झाले भिन्न हृदय त्याचे चरण लागता हृदयी दुर्बुद्धी पळला लागे असुर विकळ पाडिला पाही वर्मी खाई मारिता महावाते पक्व फळ जैसे पडे विकळखळ भूमीशी पाडिला तत्काळ दुर्गंधी केवळ सुटली बाई रुधिर प्रवाह चालिला जैसे डोंगरी मेघ वर्षला लोकाच्छादिती नासिकाला गिरिजा विवळ शोके करुणे प्राण सोडणी तात्काळ द्वादश योजने पडिला खळ आश्रमाचे वृक्ष सकळ चूर्ण केवळ केले बाई अंग भारे पशु सदने रगडली बहुज्जेने बाळ शब्द केला नंदने भय करून अचाट परिचारिका आल्या ऐकून पार्वती उचली नंदन मग देते झाली स्तनपान म्हणे दारुण विघ्न निमाले म्हणे हा अजरामर येणे मारिला असुर बिडाळ रूपी तस्कर घोरतर पडला मही तो पहावया पातले गण व तो दीर्घ देही देखून आश्चर्य करते सर्वजन नंदन पराक्रम वर्णिती कोठे हा दैत्य माईक दुष्ट महाबळी देख कोठे हा लघु बालक चरणे नाश केला त्याचा चरण प्रतापे मुक्त केला तो अवध्य इंद्राधिकाला तो लीळे करून मारिला लाभ तयाला दिल्ला पै लोह परिसेसी झगटे तात्काळ त्याची काळी मापुढे रुक्महोनी प्रकटे गुण उठे तयात ते भगवत संगे करुणा असुर पावती मुक्त सदन उमा घेऊन नंदन केला सदन प्रवेशे आज्ञा केली गणासी तोडणे टाका खळासी तात्काळ तोही बाह्य देशी शोधुनी असुरासी टाकिले गण पावले स्वस्थान पार्वतीकडे नंदन मंदिरी घेऊन गमन केले वर्णन गुणाचे. तृतीय मासिक महात्म व्यासासी कथी पद्म जन्म आता चतुर्थ मासे उत्तम मंगळधाम कथने चतुर्थ मासे उत्तरायण प्रवर्ते संक्रमण उत्तरेसी आला तपन उमा सुवासिन पाचारी अबळा सबळा पातल्या पार्वती मंदिरा आल्या आसने दिदली तयारा त्याही शिवेला नमस्कार दे. दाक्षायणी कटीवरी शिशु विराजे जगत केसरी परस्पर अर्पिती हृदय हरिद्रा कुंकुमे करुनिया मुनी पत्न्या ही बाळा भूमीसी ठेविले सकळ शल्यजाही विश्वबाळा ठेवी कुश महिवरी शैलजात्मज मुनी नंदन क्रीडती आनंदे करुण मुनी पत्न्या विलोकुन म्हणती धन्य अंबेसी नगजे सुकृत राशी आल्या तुझ फळ द्यावयासी ऐसी स्त्रिया पुत्र लाभासी तू पावलेसी धन्य जगी. उरगनाथ शशांक तैसा नंदननाथ बाळ तव बाळक विराज देखुनी अंबका विश्रांती चोख पावले तेजा माझी भास्कर की ऋतू माझी कुसुमाकर देवामध्ये शचीवर तैसा तत्कुमार बाळात शिवप्रसादे करुण तू लादली निधान निधी संगे होई सुवर्ण लोहाचे जेवी तात्काळ नंदन संगे वनतरू भासते तद्वत गुरु तैसा तुझा कुमरू शोभये समग्र सुतांब. ऐसे व कौतुक वाक्य परस्परे मुनिपत्न्या ही सुखभरे गिरिजेसी बोलते उत्तरे देखुनी गोजिरे बाळतीचे हरिद्रा कुंकुम चंदन नाना परिमळ द्रव्य अर्पण युक्षुदन्न गजरे देऊन तिळगुत्र तोडपत्रे कित्येक आनंदे सुवासिनी हळदी कुंकुमे वदनी लिपिती परी अंतःकरणी न गजानंदन वैसला लुब्धक बाह्य क्रिया करी परिचित्त ठेविया माझारी तेवी गुणे सर्वांदरे जगत केसरी वैसला. समयी मुनी कुंबर क्रीडते असी गणेश्वर तव पातला बळा बळासुर बळे दुर्धर मायावी आपण झाला लघु कुमर समीप करुणी गौरीपुत्र युद्ध करी चित्र विचित्र विनोद कर लागवी सिंह आणि शुकर म्हणे कुंजर युद्ध करी तद्वत असुर गणेश्वर वेडते. एक एकाचा कंठ धरून मईवरील लोळविती जाण मस्तक चरण आकर्षण पाडिती उठते पुन्हा पुन्हा द्वय हस्ते कच ग्रहण करून वडी भगवान आणि स्वय करी गर्जन वृद्ध कोष्ठानिशी जैसा विद्या तपे श्रीमदांध चातुर्य कला कोविद जगी एकमी प्रसिद्ध बळे अगाध असुरदो अन्यमानी तृणा समान मीच सर्व गुण संपन्न आत्मस्वरूप नेनोन फुगे आटीव करवा जैसा सर्व शास्त्र संपन्न ग्रह आलिया विद्वान ताठोन न करे नमन भोजन पान कोण पुसे परसिंह पारायण अन्याय करी धनार्जन नाठवे जया पाप पुण्य असुर दारुण खळरो बाळासी भिडता देखून गिरिजा पत्नी मुनी पत्न्या लागून मने कोणाचा आनंदन दिसे बळवान निष्ठुर माझी या बाळासी ताडून आपण करी मज्जन प्रति प्रहरी गर्भ जाण तैसे वल्गन करी हा तव स्त्रिया म्हणती अर्भकाचा हा स्वभाव बाळपणीचा ऐसे म्हणून उमेचा क्रोध शांत गेला व्याही. मग भूमीवरी दोघे जण एका एका लोळविती जाण परस्पर केशग्रहण करून ताडन करीते दे क्षण एक हास्य करती इतरा ते हासविधी बाळके मुनी वधू नेनते.
विश्वघाती दैत्य बाह्यदिष्टी सौम्यवेश पर्यंतरी वसे परनाश भुलवणे मैंद जनास मारुती फास घालून भिल्लाचे गोरी गायन ऐकता मृगे समाधान पावती तेने चंद्रन तैसे आचरण खळाचे। मग दैत्य निकराटला बाळकंठ देशी धरिला दोघी हस्ते आवळीला त्याचा गळा असुराने देवे जाणीतला मनी म्हणे दैत्याला मम खारणी तरी मुक्त करिणी आला कोणी मग कंठ होई धरिला तो कंठावरिता भगवान वाता राहिले पवन श्वास कोंडोनी नयन फिरवी विकळ जागला विवळ देखुनी दयासी स्त्रिया दुश्चित तयापासी धावणी आल्या चौपासी अप्रश विशेष करी दिद्या एक कंठ कंठन करुण करदे पीडन दावी विकळ कलोरी नंदन त्याने उद्विग्न जन सर्व स्त्रिया पुरुष मिळाले दोघा सुरविते झाले तव दोघे बळे आगळे एक एकांना सोडिती अग्निसी भेटो आले ते अग्निमय झाले कोण करी वेगळे तैसे आले देवदैत्या सर्व अंबिके प्रती म्हणती स्वपुत्र धरुणी हाती उठवी उठवी शीघ्रगती मुनिसुत खाती दिसे हा। ऐकुनी जनीची बोली पार्वती जवळी गाली सोडी सोडी म्हणून बोलिली मुनिपुत्रा झाली विकळता मुनिपुत्र जरी मारिल तरी ऋषी श्रवा मागडेल आणि दोषा मागडेल ब्रह्महत्येचा निश्चय तपोबळ जे संपन्न त्याचे घ्यावे आशीर्वचन तो क्रोधे करता अवलोकन त्रिभुवन जाणू शकले विधी खरादी अपभग्न झाले ऋषी वाक्य करून यास्तो पूजावे ब्राह्मण अनन्य शरण असावे आणि जीवदान ऐसे पुण्य ब्रह्मांड कोळी नाही अन्य त्याही मरे हा विप्रनंदन सोडिया लागून सत्वर महाबळवान म्हणविती परी ब्रह्मशावेलया जाती इंद्राची सर्व संपत्ती समुद्रात बुड पडली परी यदुवंश क्षय कारण ब्रह्माचा शाप जाण सागरासी येण्याची पतन रोहिणी रमण क्षय वृद्धी म्हणून ब्रह्मद्रोह न करणे मुनिसुत सोडी प्राणे गिरिजा विनवी नंदन असुरकंठे दडपिला नेत्रद्वारे सोडला प्राण विद्रुद विरेल न लागता क्षण तद्वत पडिला दशयोजन विक्राळ वदन परस्परले मरणांती विशाल शरीर मही पसरले दीर्घतर तेने चूर्ण झाले तरुवर प्रति सत्वर जनदेव मुनिपत्नी भयाभीत होऊन पलायन करीत जेवणी आपुलाले सुत त्वरित धावत आश्रम महावृद्ध देखता डोळा धनवत्स अजाला पळसटे तैसा झाला काळ वाटला भयंकर गिरिजा स्वभाव उचलून मृद संडे वाळून गृहात प्रवेश करून द्विजगण पाचारिले त्यासी करुणी नमन केले शांती विधान दाने देवनी ब्राह्मण आशीर्वचन घेतली गिरिजा म्हणे असुरी माया कपट रूपी नय आया कित्येक पावविले लया माझ्या लघुनंदने असुर क्षेम कुशल द्विमासिके मर्दिले खळ क्रूर चौर महाबळ त्रिमासी गरगडिले चतुर्थमासी बालासुर हरिता कुमार सानुकूल आहे ईश्वर कल्याणवर सर्वगे गुणही कुराडी घेऊन टाकीला दैत्य तोडून निरंजनी रासजन वर्णिती गुण देवाचे. इति श्री गणेश पुराणे उत्तरखंडे मयुरेश चतुर्थ चरित्र चतुर्दैत्यवधं नाम त्रयोविंशतितमोऽध्याय गौणः।